पुस्तक भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांची आवड नावड. 1. त्यांना दारिद्र्य नापसंत होते. एकदा भगवान बुद्ध श्रावस्तीमध्ये अनाथपिंडकाच्या जेतवनरामात राहत होते. त्यावेळी गृहपती अनाथपिंडक त्यांच्या दर्शनासाठी आला व तथागतांना अभिवादन करून एकीकडे बसला. नंतर त्याने तथागतांना विचारले की मानवाने धनार्जन का करावे? 2. तू विचारतोस म्हणून तुला मी सांगतो. 3. ज्याने मेहनतीने धन मिळवले आहे, ज्याने हाताने कष्ट करून धन मिळवले आहे, ज्याने घाम गाळून धन मिळवले आहे, तसेच ज्याने न्यायमार्गाने धन कमावले आहे, अशा एखाद्या आर्यश्रावकाचे उदाहरण घेऊ. त्या धनामुळे तो स्वतः सुखी व आनंदी होतो आणि ते सुख व आनंद तो टिकवू शकतो. तो आपल्या मातापितरांना सुखी व आनंदी करतो आणि तसे राखतो. त्याप्रमाणेच आपली पत्नी, मुले, दास व कामगार यांनाही धन प्राप्त करण्याचा हा पहिला हेतू आहे. 4. अशा प्रकारे धन प्राप्त केल्यानंतर तो आपल्या स्नेहांसोबत्यांना सुख आणि आनंद देतो, तसेच सुखी आणि आनंदी राखतो. हा दुसरा हेतू आहे. 5. अशा प्रकारे धन प्राप्त केल्यानंतर अग्नी व पाणी, राजा तसेच चोर, शत्रू आणि वारस यापासून होणारी हानी तो टाळू शकतो. तो आपली मालमत्ता सुरक्षित ठेवू शकतो. हा तिसरा हेतू. 6. अशा प्रकारे धन प्राप्त केल्यानंतर तो कुलयज्ञ, अतिथीयज्ञ, पितृयज्ञ, राजयज्ञ व देवयज्ञ असे पंचयज्ञ करू शकतो. हा धन प्राप्त करण्याचा चौथा हेतू. 7. अशा प्रकारे धन प्राप्त केल्यानंतर तो गृहपती उच्च हेतूचे स्वर्गीय सुखाप्रत नेणारे, स्वर्गलोकाच्या दिशेने प्रवृत्त करणारे असे दान, अहंकार व आळस यापासून मुक्त असलेल्या सर्व गोष्टी धीराने व विनम्रतेने सहन करणाऱ्या स्वतंत्र, शांत व परिपूर्ण होण्याचा यत्न करणाऱ्या सर्व श्रमणांना आणि संतजनांना देतो. हा धन प्राप्त करण्याचा पाचवा हेतू. 8. अनाथपिंडकाला समजले की गरिबीचा गौरव करून तथागतांनी गरिबांचे सांत्वन केले नाही किंवा मानवाने प्राप्त करावी अशी सुखी जीवन प्रवृत्ती म्हणून गरिबीला श्रेष्ठत्वही दिले नाही. 2. त्यांना संग्रहाकृती नापसंत होती. 1. भगवान बुद्ध एकदा कुरु देशात कम्मा सदम्म नगरीत राहत होते. 2. स्थविर आनंद त्यांच्याकडे आला आणि त्यांना अभिवादन करून एकीकडे बसला. 3. तसे बसल्यावर तो म्हणाला, तथागतांनी शिकविलेल्या प्रतीत्य समुत्पादाचा नियम अजब आहे. तो फार गहन आहे, तरी पण मला तो अगदी स्पष्ट समजला आहे. 4. आनंद, असे म्हणू नकोस, असे म्हणू नकोस. हा प्रतित्य समुत्पादाचा नियम गहन आहे. हा नियम न समजल्यामुळे, त्याचे आकलन न झाल्यामुळे चालू पिढी गोंधळात, गडबड गुंड्यात सापडली आहे. तिला दुःखाचा मार्ग ओलांडून जाणे असाध्य झाले आहे. 5. मी सांगितले आहे की तृष्णा ही लोभाचे कारण आहे. जिथे कोणत्याही प्रकारचा किंवा जातीचा लोभ कोणालाही कशासाठीही नसतो, तिथे लोभाचा संभव कसा असेल? 6. भगवान असणार नाही. 7. तृष्णेमुळे लोभाची ओढ लागते. 8. लोभाच्या मागे लागल्याने काम व लालसा उत्पन्न होतात. 9.
काम व लालसेमुळे दृढता निर्माण होते. 10. दृढतेमुळे स्वामित्वाची निर्मिती होते. 11. स्वामित्वामुळे लोभ आणि अधिक स्वामित्वच निर्माण होते. 12. स्वामित्वामुळे मालमत्तेवर पहारा ठेवणे आवश्यक होते. 13. मालमत्तेवर पहारा ठेवण्याच्या वृत्तीमुळे अनेक वाईट व दुष्ट प्रसंग निर्माण होतात, जसे मारामारी, जखम, संघर्ष, भांडण, निंदा व असत्य. 14. आनंद ही प्रतीत्य समुत्पादाची साखळी आहे. जर तृष्णाच नसली तर लोभाची ओढ लागेल का? लोभाची ओढ नसेल तर विकार निर्माण होतील काय? विकार नसतील तर दृढता निर्माण होईल काय? दृढता नसेल तर स्वामित्वाचा लोभ निर्माण होईल काय? स्वामित्व नसेल तर अधिक स्वामित्वाची हाव निर्माण होईल काय? 15. भगवान नाही होणार. 16. जर स्वामित्वाचा लोभ नसेल तर शांती नाही का टिकणार? 17. भगवान टिकू शकेल. 18. भगवान म्हणाले, मी पृथ्वीला पृथ्वीच मानतो, पण माझ्या मनात तिच्याबद्दल तृष्णा नाही. 19. म्हणून मी सांगतो की सर्व तृष्णा समूळ निपटून त्यांची लालसा न धरून उलट त्यांचा त्याग, नाश व परित्याग करूनच मी बुद्धत्व प्राप्त केले आहे. 20. भिक्खू हो, भौतिक मालमत्तेने नव्हे तर माझ्या धर्माचे हिस्सेदार होण्यासाठी झटा, कारण तृष्णेमुळे आसक्ती निर्माण होते आणि आसक्तीने मानसिक दास्यत्व येते. 21. अशा रीतीने भगवान बुद्धांनी स्थविर आनंदाला आणि अन्य भिक्खू वर्गाला संग्रहकृतीचे दुष्परिणाम समजावून सांगितले. 3. त्यांची सौंदर्याची आवड. 1. भगवान बुद्धांना सौंदर्याची एवढी आवड होती की त्यांना सौंदर्यप्रिय बुद्ध असे म्हणले तर शोभून दिसेल. 2. त्यांनी आपल्या अनुयायांना सांगितले होते, सौंदर्याच्या सहवासात राहा. 3. भिक्खूंना उपदेश करताना ते म्हणाले. 4. भिक्खू हो, आनंदित सद्धर्माचा उदय किंवा उदित अधर्माचा लोप करण्यास समर्थ ठरेल अशी सौंदर्याच्या सहवासा इतकी दुसरी कोणतीही गोष्ट नाही. 5. जो सौंदर्याचा स्नेही आहे त्याच्या ठाई अनुदित सद्धर्माचा उदय होतो आणि उदित अधर्माचा लोप होतो. अधर्म आणि अधर्माची भक्ती लोप पावते. सद्धर्माबद्दल अप्रीती नाहीशी होते. सद्धर्माबद्दल शब्दा नाही पुस्तकामध्ये निर्माण होते. अधर्माबद्दल अप्रीती वृद्धंगत होते. 6. भिक्खू हो, अनुदित ज्ञानशाखा उदित न व्हावी म्हणून, उदित ज्ञानशाखा पूर्णत्वाप्रत जाऊ नये म्हणून उपयुक्त ठरणारी बेशिस्त दृष्टीसारखी समर्थ गोष्ट मला माहीत नाही. 7. भिक्खू हो, ज्याची दृष्टी बेशिस्त आहे त्याच्या ठाई अनुदित ज्ञानशाखा उदित होत नाहीत आणि जर उदित झाल्या तर त्यांची योग्य जोपासना न झाल्यामुळे पूर्णत्वास पोचत नाही. 8. भिक्खू हो, सगळ्या सोयऱ्यांचा अभाव ही क्षुल्लक गोष्ट आहे, पण विद्वत्तेचा अभाव ही मात्र फार हानिकारक गोष्ट आहे. 9. भिक्खू हो, सगळ्या सोयऱ्यांची वृद्धी ही क्षुल्लक गोष्ट आहे, पण प्रज्ञेची वृद्धी ही मात्र सर्वोच्च महत्वाची गोष्ट आहे. 10. भिक्खू हो, म्हणून तुम्ही अशी शिकवण अंगी बनवली पाहिजे की आम्ही प्रज्ञेचा विकास करू, ती प्राप्त करण्यासाठी तुम्ही साधना केली पाहिजे. 11. भिक्खू हो, धनवृद्धी ही क्षुल्लक महत्वाची गोष्ट आहे. सर्व वृद्धींमध्ये श्रेष्ठ म्हणजे प्रज्ञावृद्धी. म्हणून तुम्ही अशी वृत्ती बाळगली पाहिजे की आम्ही प्रज्ञेचा विकास करू, ती प्राप्त करण्यासाठी तुम्ही साधना केली पाहिजे. 12. कीर्तीचा लोप ही क्षुल्लक गोष्ट आहे, पण प्रज्ञेचा लोप ही खरोखरीच दुःखद गोष्ट आहे.
4. त्यांची सौंदर्याबद्दल आसक्ती. 1. एकदा शाक्य देशातील सक्कर हा नगरात तथागतांचे वास्तव्य होते. 2. त्या समयी स्थविर आनंद तथागतांकडे आला आणि त्यांना अभिवादन करून एका बाजूस बसला. अशा रीतीने आसनस्थ झाल्यावर स्थविर आनंद बोलला. 3. भगवान, जीवनाचे अर्धे महत्त्व सौंदर्याशी मैत्री जोडण्यात आहे, सौंदर्याचा सहवास जोडण्यात आहे, सौंदर्याशी दाट स्नेह जोडण्यात आहे. 4. आनंद, असे म्हणू नकोस, असे म्हणू नकोस. सौंदर्याशी मैत्री, सहवास व निकट स्नेह यांचे जीवनात सर्वस्वी महत्त्व आहे. 5. जो सौंदर्याचा मित्र, सहवासी आणि निकट परिचित आहे अशा भिक्खूकडून अशी अपेक्षा आहे की तो आर्य अष्टांगिक मार्गाचा विकास करेल, तो आर्य अष्टांगिक मार्गाचा जास्तीत जास्त लाभ घेईल. 6. आणि आनंद, असा भिक्खू आर्य अष्टांगिक मार्गाचा विकास कसा करील किंवा त्यापासून अधिकाधिक लाभ कसा घेऊ शकेल? 7. अशा वृत्तीने तो सम्यक दृष्टी प्राप्त करील, जी त्याग, विराग, विराम यावर आधारित असून जिची परिणती आत्मसमर्पणात होते, त्या सम्यक संकल्प, सम्यक वाणी, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती तसेच सम्यक समाधीचीही प्राप्त करील, ज्याची परिणती आत्मसमर्पणात होते. 8. आनंद, जो भिक्खू सौंदर्याचा मित्र, सहवासी आणि दाट स्नेही आहे तो अशा रीतीने आर्य अष्टांगिक मार्गाचा विकास करतो आणि त्यापासून जास्तीत जास्त लाभ घेतो. 9. सौंदर्याशी मैत्री, सहवास आणि निकट स्नेह यांचे जीवनात सर्वस्वी महत्त्व कसे आहे हे तुला समजण्याचा आनंद हाच मार्ग आहे. 10. आनंद, खरोखर जे प्राणी नाशवंत, मर्त्य, दुःख, शोक व आपत्तीग्रस्त आहेत त्यांना सौंदर्याशी मैत्री केल्याने मुक्ती मिळू शकते. 11. सौंदर्याशी मैत्री, सहवास व निकट स्नेह यांचे जीवनात कसे सर्वस्वी महत्त्व आहे ते तुला आता समजू शकेल. उपसंहार. 1. भगवान बुद्धाच्या महत्तेची प्रशंसा. 1. भगवान बुद्धांचा जन्म 2500 वर्षापूर्वी झाला. 2. आधुनिक विचारवंत आणि शास्त्रज्ञ त्यांच्याविषयी आणि त्यांच्या धम्माविषयी काय म्हणतात या विषयावरील त्यांच्या विचारांचा हा संग्रह उपयुक्त व्हावा. 3. प्राध्यापक S. S. Raghavachar म्हणतात. 4. भगवान बुद्धाच्या जन्मापूर्वीचा काळ हा भारतीय इतिहासातील तमोयुगापैकी एक होता. 5. प्रज्ञेच्या दृष्टीने ते एक मागासलेले युग होते. धर्मग्रंथाविषयी निर्विवाद पूज्यवाद हे तत्कालीन विचारांचे वैशिष्ट्य होते. 6. नैतिकतेच्या दृष्टीने ते एक तमोयुग होते. 7. श्रद्धाळू हिंदूंच्या मते नैतिकतेचा अर्थ म्हणजे धर्मग्रंथानुसार आचारविधींचे यथातथ्य आचरण. 8. आत्मत्याग किंवा संकल्पाची पवित्रता यासारख्या खऱ्या नैतिक विचारांना तत्कालीन नैतिक अभिज्ञतेत यथायोग्य स्थान नव्हते. 9. श्री R. J. Jackson म्हणतात. 10. भगवान बुद्धांच्या शिकवणीचे अपूर्व स्वरूप भारतीय धार्मिक विचारधारांच्या अध्ययनात प्रतीत होते. 11. ऋग्वेदाच्या रोचात मानवाचे विचार बहिर्मुख स्वपरोक्ष आणि देवलोकाभिमुख असल्याचे आपणास आढळते. 12. बौद्ध धर्माने मानवात प्रच्छन्न असलेल्या अंतर्सामर्थ्याच्या शोधाकडे मानवाचे लक्ष वेधले. 13. वेदामध्ये आपणास प्रार्थना, प्रशंसा आणि पूजा आढळते. 14. बौद्ध धर्मातच प्रथम सदाचारास प्रवृत्त होण्यासाठी मानसिक संस्कारांचे महत्त्व सांगितलेले आढळते. 15. श्री विनवूड रीड म्हणतात. 16. जेव्हा आम्ही निसर्गाचा ग्रंथ उघडतो, जेव्हा कोट्यावधी संवत्सरातील रक्त आणि अश्रूंनी लिहिलेली उत्क्रांतीची कथा आपण वाचतो, जेव्हा जीवन नियंत्रणाचे नियम आणि विकासाच्या उत्पत्तीस कारणीभूत होणारे नियम आपण अभ्यासतो, तेव्हा परमेश्वर प्रेमरूप असल्याचे मत किती भ्रामक आहे याची आपणास स्पष्ट जाणीव होते. 17. प्रत्येक वस्तूत दुष्टभ्रष्टता आणि स्वच्छंदी अपव्यय आढळतो. प्राणीसृष्टी जितके जन्मास येतात त्यापैकी फक्त अल्पांशच जगतात. 18. भक्षण करा आणि भक्ष्य व्हा हा अर्णव, आकाश आणि अरण्याचा नियम आहे. हत्या हा विकासाचा नीतिनियम आहे. 19. श्रीडी आपल्या मानवाचे हौतात्म्य या ग्रंथात असे म्हणतात, भगवान बुद्धांचा धम्म कितीतरी निराळा आहे. 20. डॉक्टर रंजन रॉय असे म्हणतात. 21. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात सुरक्षेचे तीन सिद्धांत प्रभुत्वे करून प्रचलित होते. कोणीही त्यांना आव्हान देऊ शकत नाही. 22. ते म्हणजे पदार्थ, वस्तुमान आणि कार्यशक्ती यांचे सिद्धांत होत. 23. हे तीनही अविनाशी आहेत असा विचार जोपासणाऱ्या आदर्शवादी तत्वज्ञांची ती हुकुमी पाने होती. 24. 19व्या शतकातल्या वैज्ञानिकांच्या मते हे तीन सिद्धांत म्हणजे सृष्टीच्या नियंत्रणाचे कारक होते. 25. 19व्या शतकातल्या वैज्ञानिकांच्या मते हे तीन सिद्धांत म्हणजे विश्वाचे स्वाभाविक घटक होत. 26. त्यांची कल्पना अशी, विश्व हे अविनाशी अणूंनी भरलेले आहे. 27. 19व्या शतकाच्या अखेरीस श्री जे. जे. थॉम्सन आणि त्यांचे अनुयायी यांनी अणुभंजनास प्रारंभ केला. 28. आणि आश्चर्य असे की अणूचे तुकडे होऊ लागले. 29. या तुकड्यांना ऋणविद्युत कण असे संबोधण्यात येऊ लागले. ते सर्व समस्वरूप आणि ऋणविद्युत जागृत होते. 30. मॅक्सवेलने ज्या अणूंना विश्वाचे अथवा वास्तवतेचे अविनाशी आधारस्तंभ मानले होते ते खंडित झाले. 31. त्यांचे सूक्ष्मकणात विभाजन झाले. धनविद्युत जागृत असे धनविद्युत कण व ऋणविद्युत जागृत असे ऋणविद्युत कण. 32. निश्चित न बदलणाऱ्या वस्तुमानाची कल्पना विज्ञानाला कायमची अंतरली. चालू शतकात जगात असा समज आहे की प्रतिक्षणी पदार्थाचा उच्छेद होत आहे. 33. भगवान बुद्धांचा अनित्यतेचा सिद्धांत खरा ठरला आहे. 34. विज्ञानाने असे सिद्ध केले आहे की विश्वाची गती संधीकरण, विभाजन आणि पुनर्संधीकरण या प्रक्रियेनुसार होत असते. 35. आधुनिक विज्ञानाची प्रवृत्ती म्हणजे अंतिम सत्य, ऐक्य आणि अहंतेची विभिन्नता यांची प्रवृत्ती. 36. आधुनिक विज्ञान म्हणजे बौद्ध धम्मातील अनित्य आणि अनत्मवादाचा प्रतिध्वनी होय. 37. श्री E. जी. टेलर आपल्या बौद्ध धर्म आणि आधुनिक विचारधारा या ग्रंथात म्हणतात. 38. बराच काळ मानवावर बाह्यशक्तींनी अधिकार गाजविला आहे. जर तो खरोखरच सुसंस्कृत व्हावायचा असेल तर त्याने स्वतःच्या तत्वांनी आत्मनियमन करण्यास शिकले पाहिजे. बौद्ध धर्म ही जगातील सर्वप्रथम नैतिक विचारपद्धती आहे की जिच्यामध्ये मानवास आत्मनियमन करण्याची शिकवण दिलेली आहे. 39. यासाठी प्रगतिशील जगालाही सर्वोच्च शिकवण देण्यासाठी बौद्ध धर्माची आवश्यकता आहे. 40. युनिटेरियन ख्रिश्चन पादरी रेव्हरंड लेस्ली बोल्टन म्हणतात. 41. बौद्ध धर्माचे आध्यात्मिक तत्वज्ञान हीच फार सामर्थ्यशाली देणगी आहे असे मला दिसते. 42. बौद्ध धर्माप्रमाणे युनिटेरियन ख्रिस्ती बांधवही धर्मग्रंथ किंवा मतप्रणालीची बाह्यशक्ती नाकारून मानवाच्या अंतर्यामी असलेल्या मार्गदीपाचा आधार मान्य करतात. 43. युनिटेरियन मताचे अनुयायी येशू ख्रिस्त आणि गौतम बौद्ध हे जीवनाचे उच्च भाष्यकार आहेत असे मानतात. 44. प्राध्यापक डवाईट गोडार्ड म्हणतात. 45. जगातल्या सर्व धर्मसंस्थापकात भगवान बुद्धच फक्त एक असे थोर होते की जे आपली मुक्ती साध्य करण्याच्या मानवी सामर्थ्याचा स्वाभाविक मोठेपणा बरोबर ओळखू शकले. 46. मानवतेची योग्यता उंचावण्याच्या कर्तृत्वात जर खऱ्या थोर माणसाचे मोठेपण सामावलेले असेल तर खरा थोर असा तथागताशिवाय दुसरा कोण असू शकेल? 47. त्यांनी मानवाच्या वर दुसरे कोणी संस्थापित करून त्यांना हीन न करता प्रज्ञा व मैत्रीच्या शिखरावर त्याला प्रस्थापित करून उच्चत्व प्राप्त करून दिले आहे. 48. बौद्ध धर्म या ग्रंथाचा कर्ता श्री E. जे. मिल्स म्हणतो. 49. बौद्ध धर्मा इतका दुसऱ्या कोणत्याही धर्मात ज्ञानाच्या मूल्यावर आणि अज्ञानाच्या हीनतेवर भर देण्यात आलेला नाही. 50. आपले डोळे उघडे राखण्याबाबत दुसऱ्या कोणत्याही धर्मात इतका भर देण्यात आलेला नाही. 51. दुसऱ्या कोणत्याही धर्मात मनोविकासासाठी इतकी सखोल योजना आखलेली नाही. 52. प्राध्यापक W. T. Stace आपल्या बौद्ध धर्मीय नीतिशास्त्र या ग्रंथात म्हणतात. 53. बौद्ध धर्मातील नैतिक आदर्श पुरुष जो अहर तो नैतिक आणि बौद्धिक अशा दोन्ही दृष्टीने महान असला पाहिजे. 54. तो तत्वज्ञ तसाच सदाचारीही असला पाहिजे. 55. ज्ञान हे मुक्तीसाठी आवश्यक आहे आणि ते मला प्राप्त करण्यात अपयश येण्याची जी दोन कारणे आहेत त्यापैकी अज्ञान हे एक आहे असे बौद्ध धर्माने आग्रहपूर्वक सांगितले आहे. तृष्णा किंवा लोभ हे दुसरे. 56. याउलट ख्रिस्ती आदर्श पुरुषाच्या घडणीत ज्ञानाला अजिबात स्थान नाही. 57. संस्थापकाच्या अतात्विक स्वरूपामुळे ख्रिस्तीधर्मी विचारधारेत मानवाच्या नैतिक आणि बौद्धिक बाजूत दुरावा निर्माण झाला आहे. 58. जगातल्या दुःखापैकी पुष्कळशी दुःखे दुष्टपणापेक्षा मूर्खत्वाने आणि अंधश्रद्धेने निर्माण झाली आहेत. 59. भगवान बुद्धांनी याला स्थान दिले नाही. 60. भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म किती श्रेष्ठ आणि अपूर्व आहे हे स्पष्ट करण्यास एवढेसे पुरेसे आहे.
61. असे हे भगवान बुद्ध आपले गुरु असावेत असे कोण बरे म्हणणार नाही. 2. त्यांच्या धम्माचा प्रसार करण्याची प्रतिज्ञा. 1. प्रतिज्ञा आपण करूया, जीवसृष्टी आहे असीम, ती भवसागर पार नेण्याची. 2. प्रतिज्ञा आपण करूया, आपणात दोष असंख्य ते नष्ट करण्याची. 3. प्रतिज्ञा आपण करूया, आहेत सत्ते अनंत ती पूर्ण आकलण्याची. 4. प्रतिज्ञा आपण करूया, भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची. 3. भगवान बुद्धांच्या स्वदेश प्रत्यागमनासाठी प्रार्थना. 1. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवतो तथागतांवर, ज्याचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची. 2. मनचक्षुना घडते तुझ्या भूमीचे दर्शन, तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणतो. 3. आकाशासमान सर्व समावेशक ती अनंत आणि असीम. 4. सन्मार्गानुसारी तुझी करुणा मैत्री सर्व भौतिक विश्वासश्रेष्ठ, जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा परिपाक. 5. आणि तुझा प्रकाश सर्वव्यापी जणू चंद्रसूर्याचा रूपदर्पण. 6. माझी अशी प्रार्थना, तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या समकरोत सत्यघोष हे बुद्धा. 7. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही, तुझे व्हावे साक्षात दर्शन हीच करतो प्रार्थना. 8. अखिल प्राणी मात्रांसहित या धन्यभूमीत हो हो मला जन्म प्राप्त. Encyclopedia of Religion and Ethics, खंड 10, पृष्ठ 168 169. समाप्त.